नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातल्याने राज्यातील शेतकरी आक्रमक झाले होते. मात्र आता महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या निषेधाच्या पार्श्वभूमीवर केंद्राने आपली भूमिका जाहीर केलेली आहे. केंद्र सरकार आता शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी राखीव साठ्यामध्ये वाढ करणार असून त्यासाठी सर्व बाजार समित्यांमध्ये सुमारे दोन लाख टन कांदा खरेदी करणार आहे. भारतीय राष्ट्रीय ग्राहक सहकारी संघ तातडीने तीन हजार रुपये क्विंटल दराने हा कांदा खरेदीला सुरुवात झाल्याचे केंद्र सरकारकडून सांग सांगितले जात आहे. नाफेड मार्फत नाशिक जिल्ह्यातील बारा केंद्रावर ही लाल कांद्याची खरेदी होत आहे. यामध्ये प्रामुख्याने निफाड, चांदवड, नामपूर, मालेगाव, उमराणे, पिंपळगाव, मुंगसे, लासलगाव, विंचूर, ताहाराबाद, दाभाडी आणि देवळा येथे ही खरेदी केंद्रे सुरू करण्यात आली आहे. या शासकीय विक्रीसाठी शेतकऱ्यांना आधार कार्ड झेरॉक्स, सातबारा उतार्यावर कांदा खरीप हंगाम पेरा लागलेला हवा, बँक पासबुक झेरॉक्स ही सर्व कागदपत्रे स्वतःची स्वाक्षरी करून जमा करावी लागणार आहेत. केंद्र सरकारने यावर्षी आतापर्यंत N N C C F व नाफेडमार्फत आतापर्यंत पाच पॉईंट दहा लाख टन कांदा खरेदी केला असून सुमारे दोन लाखाहून अधिक खरीप कांद्याची खरेदी केली जाणार आहे, असे केंद्रीय ग्राहक व्यवहार सचिव रोहित कुमार सिंह यांनी म्हटले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.